नमस्कार मित्रांनो, आज आपण वरती आभाळ बी आलंय, पाऊस चालू आहे. तर असा विचार केला की आता आज मस्तपैकी आळूची भजी करायचं ठरवलं आहे. तर आपण आता हे आळूची पानं काढून घेऊया. या आळूच्या पानाच्या आज पाऊस पडतोय, मस्तपैकी पावसामध्ये आळूच्या पानाची भजी खायची मनात आला आता विचार. आपल्या इथंच आळू असल्यामुळं काय अडचण येत नाही.
बरीच निघतात ना पानं.
हो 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 हो
हो का, इथं दोन आहेत, निघाली ना सगळे.
हे बघ, हे बघ,
हा हा हा, फुल बघा मस्त चाले गोकर्णाचं फुल.
गोकर्ण फुल. हे 1 2 3 4 5 6 7 8 9 9 पानं निघालेली आहेत.
हा हा, छान.
आज 9 पानाची मस्तपैकी आळूची भजी करूया.
आळूची भजी मस्त होतील. हो.
चला आता, चला जाऊया आता, मस्त पाऊस येतोय.
कढीपत्ता घ्या.
झाडाला हे नाही, किती एक बास का कडीपत्त्याचं का अजून एक घ्यायचं?
बस बस बस, ताजा ताजा.
बस ना, ठीक.
मनू काय ले बाबू, काय हा हे गोंडस, इकडे बघा मनू. आहा,
एक बास का अजून घेऊ दे फुलं.
काय करती मनू?
म्हणून परिसर दाखव.
हे बघा कसं आभाळ चांगलं भरून आलंय. हे काय काळ काळ आभाळ आलंय सगळं. आता म्हणलं पाऊस पडतोयच, बारीक बारीक यायच लागले आता.
मस्तपैकी आळूची भजी करूया.
आळूची भजी.
आणि वांगी फार लागली, वांगी घ्यायची का भाजीला?
वांगे आता नको, आता नको.
हा, वांगी खूप लागलेली तशी वांगी झाडाला. चला, पावसाचं वातावरण, पाऊस येतोय खाली.
हे बघा आता ही अशी आळूची पानं बारीक चिरून घेतलेत आपण. बारीक चिरायची म्हणजे व्यवस्थित सगळीकडं लागणार पीठ. हे बघा अशा पद्धतीनं आपण हे असं चिरून घेतलं सगळी पानं.
हे बघा, आता आपण आळूची भजी करणार आहोत. त्यासाठी 4 चमचे हे बेसन पीठ घेतलंय आणि हे आपली आळूची पानं बारीक चिरून घेतली आता. हे जिरे, लाल तिखट, हळद, हिंग, लसूण, लसणाच्या 4 पाकळ्या, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. आणि हे बघा, आता मस्त या पिठात आपण हे थोडंसं लसूण मिरची पेस्ट टाकून घेऊया. लाल लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा अर्धा चमचा, हिंग, मीठ अर्धा चमचा, हे थोडेसे तीळ आहेत 1 चमचा, ला 1 चमचा.
थांब जरा.
त्याला आपण असं जरा चोळून टाकूया, म्हणजे खमंगपणा येतो. आता सगळं साहित्य टाकून झालंय, तर आता हे मिक्स करून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं घेते. पानं आपली चिरलेली बारीक आळूची. हे बघा, असं सगळं पीठ लागलं पाहिजे. आणि थोडं थोडं पाण्यानं आपण त्याला आता मिक्स करून घेऊया. थांबा जरा, थांबा, चांगलं मऊ पीठ होऊ द्या मग.
करायला की.
हे बघा आता पीठ तयारच झाले आपलं मळून. तर आता आपण हे भजी सोडून घेऊया, आळूची भजी. हे बघा, आता आपलं तेल चांगलं तापलंय. आता मी भजी सोडून घेते.
आपली आळूची भजी. पाऊस बाहेर चालू आहे, गरमागरम आळूची भजी मस्तच. आता चांगली अशी खमंग अशी वास तर छान येतोय भज्यांचा.
बाहेर पाऊस पडताना भजी खायला, गरम गरम भजी खायला मजा.
गरम गरम मजाच वेगळीच असते.
<laughs>
आणि आपल्या घरची पानं.
ताजी पानं, महत्वाची ताजी पानं मिळाली.
आता चांगली खरपूस भाजून घ्यायची, चांगली तळून घ्यायची आणि मग काढूया. खमंग कुरकुरीत झाले तसे. हे बघा, आता आपली आळूची भजी तयारच झाली ती. मस्तच अशी आळूची भजी गरमागरम. तुम्हाला हे कसे वाटले आळूची भजी? आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स कळवा. धन्यवाद.